नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागातील 1362 अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबत शासन निर्णय आलेला आहे आणि त्यासोबत बघा आकृतीबंधास मान्यता पण मिळालेली आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की कोणकोणते स्थायी पदे आहे, अस्थायी पदे आहेत आणि मंजूर पदे किती आहेत टोटल, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक नवीन भरतीची अपडेट तुमच्यापर्यंत मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की नोंदणी व मुद्रांक विभागातील 1362 अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबत शासन निर्णय GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता बघा, तुम्ही इथं बघू शकता महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग याच्या अंतर्गत जर बघितलं शासन निर्णय GR जो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे दिनांक 29 ऑगस्ट 2025 या तारखेला. आता बघा, प्रस्तावनामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे, जी की आपण ते बद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. प्रस्तावनामध्ये काय देण्यात आलेलं आहे बघा, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक विभाग पुणे या कार्यालयाचा आकृतीबंध संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मंजूर करण्यात आला आहे. तुम्हाला इथे सांगितलेलं आहे संदर्भ क्रमांक 1 मधील की शासन निर्णय जो मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच संदर्भ क्रमांक 2 मध्ये काय सांगण्यात आलेलं आहे बघा, येथील शासन निर्णय दिनांक 20/3/2025 अन्वये नोंदणी व मुद्रांक विभागातील एकूण 1362 अस्थायी पदांना दिनांक 1/3/2025 ते दिनांक 31/8/2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. बघा, संदर्भ क्रमांक 2 मध्ये जर बघितलं, जे काही अस्थायी पदे आहे 1362 त्यांना बघा 1/3/2025 ते दिनांक 31/8/2025 पर्यंत जे मुदतवाढ देण्यात आलेली होती, सदर मुदतवाढ दिनांक 31/8/2025 रोजी संपुष्टात आली आहे. बघा, ती जी मुदतवाढ आहे ती संपुष्टात आलेली आहे. आता नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी त्यांच्या संदर्भ क्रमांक 4 येथील दिनांक 6/8/2025 रोजीच्या पत्रान्वये मुदतवाढीचा प्रस्ताव शासनास पाठविला आहे. सदर प्रस्तावास मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता बघा, म्हणजेच की यासाठी जर बघितलं तर मुदतवाढासाठी एक पत्र देण्यात आलेलं होतं शासनाला. आज शासन निर्णय काय आलेला आहे तो आपण यामध्ये बघूया. शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेला आहे बघा, नोंदणी व मुद्रांक विभागातील सोबतच्या विवरणपत्र अ मध्ये नमूद केलेल्या अस्थायी पदांना 1/9/2025 ते दिनांक 28/2/2026 या 6 महिन्यांच्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. बघा, यामध्ये क्लिअरली तर काय सांगण्यात आलेलं आहे शासन निर्णयामध्ये की जे काही अस्थायी पदे आहे 1362 या पदांना 1/9/2025 ते दिनांक 28/2/2026 म्हणजेच की 28 फेब्रुवारीपर्यंत यांना जे आहे म्हणजे की अस्थायी पदांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे. यामध्ये क्लिअरली तर सांगण्यात आलेलं आहे. याआधी जर बघितलं तर बघा 31/8/2025 पर्यंत यांना मुदतवाढ देण्यात आलेली होती आणि आता जर बघितलं शासन निर्णयानुसार तर यांना परत एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे 6 महिन्यांच्या कालावधीसाठी, जे की बघा 28 फेब्रुवारी 2026 पर्यंत.
सदर मंजुरी 1362 अस्थायी पदांना व सदर पदांसाठी निश्चित करण्यात आलेल्या मानकानुसारच कामे होतील या अटीच्या अधीन राहून देण्यात येत आहे. सदर अस्थायी पदे 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी रिक्त नसावीत. बघा, यामध्ये आणखी जर बघितलं तर ही जी अस्थायी पदे आहेत ते 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी रिक्त नसावीत यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याच खाली बघा, तुम्हाला इथं कार्यालयाचे नाव त्याबद्दलची माहिती संपूर्ण देण्यात आलेली आहे. आता बघा, ही जी GR ची PDF आहे मी माझ्या Telegram शेअर केलेली आहे, त्यावरून तुम्ही संपूर्ण माहिती बघून घ्या. तुम्ही जर का अजूनपर्यंत Telegram ला जॉईन झाले नसाल तर बघा, लिंक ज्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे त्यावरून तुम्ही जॉईन होऊन जा. आता बघा, आपण समोर बघूया की मंजूर पदे किती आहेत, त्यासोबतच बघा स्थायी पदे किती देण्यात आलेली आहे, अस्थायी पदे किती आहेत. तर बघा, विवरणपत्र अ मध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. आता सर्वात आधी जर बघितलं तुम्हाला इथं पदनाम, मंजूर पदे किती आहेत, स्थायी पदे किती आहेत आणि अस्थायी पदे किती आहेत, तर बघा याबद्दलची संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. आता बघा, नोंदणी महानिरीक्षकासाठी जर बघितलं मंजूर पदे 1 होती आणि अस्थायी पदे जर बघितलं म्हणजे की परमनंट जे पोझिशन आहे 1 आहे आणि अस्थायी पदेसाठी जर बघितलं एक पण जागा रिक्त नाही आहे. आता जर बघितलं तर बघा सर्वात जास्त व्हॅकन्सी कशामध्ये आहे, तर बघा सह जिल्हा निबंधक वर्ग 1 मध्ये जर बघितलं मंजूर पदे 54 आहेत आणि स्थायी पदे जर बघितलं त्यापैकी 42 आहेत आणि अस्थायी पदे म्हणजे की बघा जे कोणी टेम्पररी पोझिशनवर काम करत आहे सध्याला 12 पदे जे आहेत ते रिक्त आहेत. त्याच खाली जर बघितलं आपण आणखी तर बघा सह जिल्हा निबंधक वर्ग 2, सह दुय्यम निबंधक वर्ग 2, उपमुद्रांक अधीक्षक यासाठी जर बघितलं टोटल 260 मंजूर पदे आहेत आणि जे आहे स्थायी पदे सध्याला तर 60 पदे आहेत आणि अस्थायी पदे जर बघितलं तर बघा 200 पदे जे आहेत ते अस्थायी स्वरूपात काम करत आहेत. त्यासोबतच बघा आणखी नगर रचनाकारसाठी जर बघितलं आपण तर बघा मंजूर पदे आहेत 27 आणि त्यापैकी 20 पदे जे स्थायी पदे आणि 7 जर बघितलं तर अस्थायी पदे स्वरूपात काम करत आहेत. सहाय्यक नगर रचनाकारसाठी जर बघितलं मंजूर पदे 81 आहेत, अस्थायी पदे 48 आणि अस्थायी पदे 33 आहेत. दुय्यम निबंधक श्रेणी 1 मुद्रांक निरीक्षकसाठी जर बघितलं मंजूर पदे आहेत 394, स्थायी पदे जर बघितले 67 आणि त्यापैकी जर बघितलं 327 जे आहे ते अस्थायी स्वरूपात जे आहे ते काम करत आहात. त्याच खाली जर बघितलं उपलेखापालसाठी तर बघा 11 पदे जे आहे ते मंजूर झालेली आहेत, त्यापैकी बघा स्थायी पदे जर बघितले 9 आहेत आणि अस्थायी पदे जर बघितली 2 आहेत. त्याच खाली बघा लघुलेखक उच्च श्रेणीसाठी जर बघितलं 20 पदे जे मंजूर झालेली आहेत, त्यापैकी बघा सध्याला म्हणजे की परमनंट पोझिशनवर कोण काम करत आहे, फक्त एकच व्यक्ती काम करत आहेत आणि त्यापैकी जर 19 जे पदे आहेत ते अस्थायी स्वरूपात आहेत. रचना सहाय्यकसाठी जर बघितलं टोटल तर बघा तुम्हाला इथे दिसून येणार की 43 पदे जे मंजूर झालेली आहेत आणि 34 जे पदे आहेत ते स्थायी पदे आहेत आणि अस्थायी पदे 9 आहेत. त्याच खाली बघा वरिष्ठ लिपिक, छायाचित्र निबंधक, डाटा एंट्री ऑपरेटर आणि पर्यवेक्षकसाठी जर बघितलं 396 जे मंजूर पदे आहेत त्यापैकी बघा 203 जे स्थायी पदे आणि अस्थायी पदे जर बघितलं 193 तुम्हाला इथे दिसून येणार आहेत. कनिष्ठ लिपिक मुद्रांक विक्रेत्यासाठी जर बघितलं खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला इथे जागा दिसणार आहेत, जे की बघा 924 जे ते मंजूर पदे झालेली आहे, त्यापैकी जर बघितले 654 स्थायी स्वरूपात काम करत आहेत आणि अस्थायी स्वरूपात जर बघितलं 270 म्हणजेच की रिक्त जागा तुम्हाला इथे दिसून येणार आहेत.
वाहन चालकसाठी जर बघितलं टोटल जे आहे मंजूर पदे 59 आणि स्थायी पदे 45 आणि अस्थायी पदे बघा 14 आहेत. ट्रेसरसाठी जर बघितलं 13 मंजूर पदे आहेत, 5 जे आहे ते स्थायी आणि अस्थायी जर बघितलं 8 पदे तुम्हाला इथे दिसून येणार आहेत. त्याच खाली जर बघितलं दप्तरबंदसाठी तर बघा यामध्ये तुम्हाला 35 जागा जे मंजूर झालेल्या आहेत. स्थायी पदे बघा 11 आहेत आणि अस्थायी स्वरूपात जर बघितलं 24 जागा तुम्हाला दिसून येणार आहेत. त्याच खाली जर बघितलं तुम्हाला इथं नाईक, बाइंडर यामध्ये तुम्हाला अस्थायी स्वरूपात जास्त जे आहे तुम्हाला व्हॅकन्सी रिक्त दिसून येणार नाही आहेत. शिपाई या पदासाठी जर बघितलं टोटल मंजूर पदे 685 आहेत. त्यापैकी बघा 480 स्थायी स्वरूपात आणि 205 जे आहे ते अस्थायी स्वरूपात तुम्हाला इथं जागा दिसून येणार आहेत. आता बघा टोटल जर जागा बघितल्या आपण मंजूर पदांच्या तर बघा 3094 आणि स्थायी स्वरूपात जर बघितलं 1732 आणि अस्थायी स्वरूपात जर बघितलं 1362 एवढे जे आहे ते टेम्पररी म्हणजे की पोझिशनवर काम करत आहेत. आणि बघा त्यांची जी मुदतवाढ होती ते 31/8/2025 होती, ते संपलेली होती. तर बघा त्यानुसार जर बघितलं शासन निर्णयानुसार तर बघा त्यांची जी मुदतवाढ आहे ते मुदतवाढ त्यांना देण्यात आलेली आहे, जे की बघा 28 फेब्रुवारी 2026 पर्यंत यांची जी मुदतवाढ आहे त्यांना देण्यात आलेली आहे. आता बघा जे उमेदवार अस्थायी स्वरूपात काम करत आहेत त्यांची जी मुदतवाढ आहे ते 2026 पर्यंत देण्यात आलेली आहे. जशी काही अस्थायी स्वरूपाची जे भरती आहे ते खतम होणार आहे. त्यानंतर जर बघितलं तर रिक्त जागा जेवढ्या काही होतील त्यासाठी जर बघितलं तर एक म्हणजे की रिक्रुटमेंट निघणार आहे, जे काही तुम्हाला इथं पदे देण्यात आलेली आहे त्याबद्दल. जे की बघा जर व्हॅकन्सी जर निघली तर खूप मोठ्या प्रमाणात निघणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि बघा याच्यासाठी जर बघितलं तुम्ही तर आतापासून जर बघितलं तर जर तुम्हाला नोंदणी व मुद्रांक विभागात जर काम करायचं असेल तर नक्कीच तुम्ही आतापासून सुरुवात करून घ्या. आणि या भरतीबद्दल आणखी जर काही अपडेट आली तर नक्कीच मी तुम्हाला माझ्या व्हिडिओ मार्फत किंवा माझ्या Telegram चॅनलवरती शेअर करणार आहे. आता बघा मागील जी भरती झालेली आहे शिपाई या पदाकरिता त्याचा जो निकाल आहे तो लागलेला आहे, जे की बघा याची मेरिट लिस्ट लागलेली आहे. याची जर बघितली कॅटेगरी वाईज निकाल आणखी लागलेला नाही आहे, त्याबद्दल पण मी तुम्हाला एक अपडेट दिलेली आहे, त्यावेळेस जर तुम्ही बघितली नसेल तर बघून घेसाल. तर बघा असा जो आहे शासन निर्णय म्हणजे की GR आलेला आहे, जे की तुम्ही इथं बघू शकता 1362 अस्थायी पदांना जे आहे तुम्हाला इथं म्हणजे की मुदतवाढ देण्यात आलेली आहे, जे की बघा 28 फेब्रुवारी 2026 या तारखेपर्यंत राहणार आहे. आणि जशी काही यांची मुदतवाढ संपेल तशी बघा तुम्हाला नवीन जाहिरात जे नोंदणी व मुद्रांक विभागाकडून दिसून येणार आहे, एवढे तुम्ही लक्षात घ्या. तर बघा अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.